ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. मालिकेचा एक वेगळाच असा प्रोमो आता आपल्या समोर आला आहे. तर इकडे आता सायलीला प्रेमाची प्रचिती झालेली असते, अर्जुनवरच्या प्रेमाची जाणीव झालेली असते. त्याचमुळे आता ते प्रेम व्यक्त करण्यासाठी सायली स्वतः पुढाकार घेऊन अर्जुनला प्रपोज करणार असते. परंतु इथेच आता खूप मोठा ट्विस्ट येणार असतो, कारण ऐनवेळी अर्जुनच्या मनात जरी सायलीविषयी प्रेमाची भावना असली तरीसुद्धा आता सायलीसमोर अर्जुन त्या प्रेमाचा नकार देणार असतो व हीच गोष्ट आता सायलीच्या जिव्हारी लागणार असते. परंतु अर्जुनने स्वतःच्या मनात सायलीविषयीचं प्रेम असूनसुद्धा सायलीसमोर प्रेमाचा नकार का दिला असेल? तर त्याचबरोबर आता अर्जुनच्या नकारामुळे खचून गेलेली सायली आता कुसुमसाई ताईची मदत घेणार असते आणि आता अर्जुनवरचं प्रेम ती कुसुमसाई समोर व्यक्त करत सायली खूप ढसाढसा रडतही असते. तर सायली स्वतःच आता पुढाकार घेत अर्जुनला प्रपोज कसं करणार व त्यानंतर असं कोणतं कारण आहे की अर्जुन स्वतः सायलीच्या प्रेमात असूनसुद्धा सायलीला नकार देणार असतो आणि त्यानंतर सायलीच्या आठवणीत रडत बसणारा हा अर्जुन त्याने असं का केलं असेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अर्जुनने स्वतःहून आता चैतन्यसमोर सायलीवरच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि चैतन्यला सांगितलेलं असतं की मिसेस सायलीचा हात हातात घेऊन मला त्यांच्यासमोर त्यांना मी त्यांच्या प्रेमात पडलं असल्याचे सांगायचं आहे. परंतु अर्जुन कॉन्ट्रॅक्टला घाबरत असतो. तर इकडे आता कल्पनामुळेच सायलीला अर्जुनवरच्या त्या प्रेमाची जाणीव झालेली असते. सायलीचं मन अर्जुनसाठी बावरं झालेलं असतं. सायली अर्जुनसाठी पूर्ण वेडी झालेली असते. तर अर्जुनचा फोटो हातात घेऊन सायली सतत त्या फोटोला बोलत असते की अहो, मी तुमच्या प्रेमात पडले आहे. सायलीला त्यावेळी काय करावं आणि काय नाही हेच सुचत नसतं. तर त्यावेळी सायलीला वाटत असतं की आपल्या मनातील ही प्रेमाची भावना आपण अर्जुन सरांसमोर व्यक्त करायला पाहिजे. परंतु सायलीसुद्धा आता घाबरत असते, कारण सायलीला अचानकपणे कॉन्ट्रॅक्टमध्ये जे काही लिहिलेलं असतं ते सर्व काही आठवायला लागतं आणि सायली स्वतःशीच म्हणायला लागते की अर्जुन सरांनी तर फक्त माझ्यासोबत एक लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट केलं आहे की ज्यामध्ये अर्जुन सरांना प्रियासोबत लग्न करायचं नव्हतं आणि अर्जुन सरांना असंही लग्न, प्रेम या भावना अजिबात ते मानतच नाहीत. त्या बाबत कसलाही विचार किंवा विषय जरी काढला तरी अर्जुन सर चिडतात. मग अर्जुन सर माझं हे प्रेम मान्य करतील का, असं सायलीच्या मनात विचार येत असतो. तेव्हा सायली म्हणते, परंतु पुढाकार घेऊन आपण अर्जुन सरांसमोर आपलं प्रेम व्यक्त करायला तर हवं आहे. तर सायली आता अर्जुनवरचं ते प्रेम कसं त्याच्यासमोर व्यक्त करता येईल याचा विचार करत असते. तर सायलीला वाटत असतं की कदाचित संपूर्ण रूम सजवून आपण अर्जुन सरांना सरप्राईज दिलं आणि त्यानंतर आपण स्वतःचं प्रेम व्यक्त केलं तर. परंतु सायलीला दुसरीही मनात भीती वाटत असते. दुसराही विचार सतावत असतो की कदाचित सरांना ही गोष्ट नाही आवडली आणि त्यांनी अचानक हे कॉन्ट्रॅक्ट तोडलं तर मग मी मधुभाऊंना कशी सोडवणार आहे. आता दोन्ही बाजूंनी सायलीची कोंडी झालेली असते. सायलीला आता ते प्रेम कसं व्यक्त करावं हेच समजत नसतं. तर सायली खूप सारा विचार केल्यानंतर स्वतःशीच म्हणायला लागते की कदाचित मला अर्जुन सरांच्या मनात काय चाललं आहे हे आधी जाणून घ्यावं लागेल. जर मी अचानक असं काही सरांना विचारलं तर ते भांबावून जातील, कदाचित चिडतीलही आणि त्यानंतर पुढे काय होईल ते मी नाही सांगू शकत, असं सायली स्वतःशीच विचार करायला लागते. तर त्यानंतर आता अर्जुन ऑफिसमधून घरी येणार तेव्हा सायली अर्जुनची खूप वाट पाहत असते, कारण सायलीला अर्जुनला प्रपोज करायचं असतं आणि अर्जुनच्या मनात काय आहे ते सुद्धा जाणून घ्यायचं असतं. तर अर्जुन आता ऑफिसमधून आलेला असतो आणि त्यानंतर सायली खूप खुशही असते आणि जराशी विचारातही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, तुम्हाला काही माझ्याशी बोलायचं आहे का? तुम्हाला काही सांगायचं आहे का? तेव्हा सायलीला हे रिअलाईज होतं की हेच की अर्जुन सर माझी किती काळजी घेतात, फक्त माझ्या चेहऱ्यावरून ते माझ्या मनात काय चाललं आहे ते अगदी अचूक ओळखतात. कदाचित अर्जुन सरांच्याही मनात माझ्याविषयी प्रेम असेल तर, परंतु या कॉन्ट्रॅक्टमुळे तेही प्रेम व्यक्त करत नसतील तर, असं सायलीच्या स्वतःच्याच मनात विचार चालू असतात. तर अचानक सायली आता म्हणते, सर मला एक प्रश्न विचारायचा होता, प्रेम आणि लग्न या दोन गोष्टींचा तुम्हाला का तिरस्कार आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, मला त्या गोष्टींचा तिरस्कार होता, परंतु त्या गोष्टी ही किती महत्त्वाच्या आहेत आणि प्रत्येक लाईफ पार्टनर फक्त आणि फक्त धोका देणाराच असतो असं नसतं आणि ह्याची जाणीव तुम्हीच मला करून दिली आहेत ना. तेव्हा आता सायली म्हणते, म्हणजे सरसुद्धा माझ्या प्रेमात पडू शकतात आणि हे कॉन्ट्रॅक्ट साता जन्मात बदलू शकतं. तेव्हा आता सायली डायरेक्ट न विचारता इनडायरेक्टली अर्जुनला विचारते की सर मला एक सांगा, तुम्ही माझ्या प्रेमात पडला आहात का? तेव्हा अर्जुनला शॉक बसतो आणि अर्जुन सायलीला म्हणायला लागतो, हे तुम्ही काय विचारताय मिसेस सायली, तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा सायली म्हणते, सर सांगा ना, माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्या ना की तुम्ही माझ्या खरंच प्रेमात पडला आहात का? त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला असं का वाटतंय मिसेस सायली? तर सायली म्हणते, माहीत नाही का, परंतु आज अचानक माझ्या मनात असा विचार आला होता. तर अर्जुन मनात म्हणायला लागतो, हो मिसेस सायली, मी तुमच्या प्रेमात पडलो आहे आणि तुमचा हात हातात घेऊन कधी एकदा तुम्हाला प्रपोज करतोय असंही वाटतं आहे. आणि अर्जुन आता स्वतःहून मी तुमच्या प्रेमात पडलोय ही गोष्ट सांगणार इतक्यातच अर्जुनला परत एकदा चैतन्यसोबतचं ते बोलणं अचानक आठवतं आणि अर्जुनला आठवायला लागतं की या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं लिहिलं गेलं आहे की जर कदाचित एकाच्या मनात प्रेमाची भावना निर्माण झाली तर दुसरा त्या पार्टनरला सोडून कायमचा निघून जाऊ शकतो.
तेव्हा ही गोष्ट आठवताच अर्जुन खूप घाबरतो आणि अर्जुनला वाटायला लागतं की मी मिसेस सायलीना माझ्या आयुष्यातून नाही गमवू शकत. मिसेस सायली कदाचित एक चांगली मैत्रीण म्हणून माझ्या आयुष्यात राहू शकतात, परंतु जर मी अचानक मिसेस सायलीना प्रपोज केलं आणि त्याचा त्यांना राग आला आणि त्यानंतर त्या हे कॉन्ट्रॅक्ट तोडून कायमच्या निघून गेल्या तर मी त्यांच्याविना कसा जगणार आहे? अर्जुनच्या मनात आता खूप साऱ्या प्रश्नांचा गोंधळ निर्माण झालेला असतो. अर्जुनला जे काही बोलायचं असतं, जे प्रेम व्यक्त करायचं असतं ते सर्व काही विसरून अर्जुन वेगळ्याच विचारात गुंतलेला असतो. तर सायली म्हणते, सांगा ना सर. तेव्हा अर्जुनच्या तोंडून आपसुकच निघतं, नाही, मी अजिबात तुमच्या प्रेमात पडलो नाही. तेव्हा सायलीला खूप मोठा शॉक बसतो. सायलीच्या डोळ्यातून आपसुकच पाणी आलेलं असतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं मिसेस सायली? त्यावरती आता सायली काहीच रिॲक्ट करत नाही, शांतच असते. तर अर्जुन आता पुढे काही न बोलता तिथून निघून जातो. तर इकडे आता सायली खूप ढसाढसा रडत असते आणि सायलीला ज्याची भीती असते नेमकं तेच घडलेलं असतं. तर सायली स्वतःलाच म्हणायला लागते की अर्जुन सरांचं खरोखर माझ्यावरती प्रेम नाही, उगाचच मी त्यांच्या बाबतीत हा गैरसमज निर्माण करून बसले आणि अर्जुन सर असंही का माझ्या प्रेमात पडतील? ते तर फक्त आणि फक्त मधुभाऊंना सोडवण्यासाठी माझ्यासोबत एका कॉन्ट्रॅक्टमध्ये बांधले गेलेले आहेत आणि तसंही आमच्यात कुठलंही नातं नाही आहे, असा सायली खूप सारा विचार करत असते. तर इकडे आता अर्जुन एकटाच कारमध्ये निघालेला असतो. तेव्हा अर्जुन खूप रडत असतो. तर अर्जुन पटकन स्वतःचा मोबाईल काढतो आणि त्यामध्ये सायलीचा फोटो पाहून म्हणायला लागतो, हो मिसेस सायली, मी खरोखर तुमच्या प्रेमात पडलोय, तुमच्या प्रेमात अगदी वेडा झालोय. तुम्ही जर माझ्या आयुष्यात नसाल तर मला माझ्या आयुष्यात काहीच नसल्यासारखं वाटतं आणि जर तुम्ही माझ्या आयुष्यातून निघून गेलात तर मी तुमच्या विना नाही जगू शकणार मिसेस सायली. तुम्हाला एक सांगू का मिसेस सायली, मला ना हे आपलं कॉन्ट्रॅक्ट एका लग्नाच्या बंधनात अडकवायचं होतं. आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज विसरून मला खरं तुमच्यासोबत आयुष्य जगायचं होतं. मला अभिमानाने तुम्हाला बायको म्हणून सर्वांसमोर मिरवायचं होतं, परंतु यातील मी काहीच नाही करू शकत मिसेस सायली, मला माफ करा. असं म्हणून आता अर्जुन स्वतःच जो सायलीचा मोबाईलमध्ये फोटो असतो तो आपल्या उराशी बाळगतो आणि ढसाढसा रडायला लागलेला असतो. तर इकडे आता सायलीसुद्धा खूप रडत असते आणि सायली लगेचच कुसुमताईला फोन करते. तेव्हा कुसुमताईला जाणीव होते की सायली रडते आहे. तर कुसुमताई खूप घाबरते आणि ती म्हणायला लागते, सायली, अगं सायली काय झालं आहे? तो अर्जुन तुला काही म्हणाला आहे का? पूर्णाजी, अस्मिता काही म्हणाले आहेत का? काय झालं आहे तुमच्या घरात तिथे? हे बघ सायली, तुम्हाला काहीच नाही सांगितलं तर मला कसं समजणार आहे? तेव्हा सायली रडतच म्हणते की कुसुमताई, मी तुला फोनवरती काहीच नाही सांगू शकणार, प्लीज तुम्हाला आत्ताच्या आत्ता इथे भेटायला येशील का? तेव्हा कुसुमताई खूप घाबरते आणि अचानक सायली अशी रडते का या विचाराने कुसुमताई तडक निघते ती सुभेदारांच्या घरी. तर सुभेदारांच्या घरी आल्यानंतर कुसुमताईला जेव्हा कल्पना आणि विमल पाहतात तेव्हा त्या दोघीही कुसुमताईला विचारतात की इतक्या रात्री तुम्ही इथे कशा काय? तेव्हा कुसुमताई म्हणते की काय आहे ना, माझं इकडेच तुमच्या घराकडे काम होतं, खूप महत्त्वाचं काम होतं. कदाचित मला वाटलं की सायलीला जाता जाता भेटून जावं, खूप दिवस झाले सायलीची आणि माझी भेट झाली नाही आहे ना. तेव्हा कल्पना म्हणते, हो कुसुमताई, हे घर तुमचंच आहे आणि तुम्ही कधीही सायलीला भेटायला येऊ शकता. तर कुसुमताई आता सायलीकडे जाते आणि पटकन दरवाजा लॉक करून घेते. तर सायली खूप रडत असते. तेव्हा कुसुमताई सायलीकडे येते आणि म्हणायला लागते, सायली अगं काय झालं आहे, तू काय झालं आहे हे मला नाही सांगितलं तर मला कसं समजणार आहे? तू का रडतेस? तुला या घरात कोणी काही म्हणलं आहे का? तुझा कोणी अपमान केला आहे का? सांग ना बाळा मला काय झालं आहे? आता कुसुमताई एखाद्या लहान लेकरासारखं सायलीला ट्रीट करत असते. तेव्हा सायली रडत म्हणायला लागते की कुसुमताई, माझ्या हातून खरंच खूप मोठी चूक झाली अगं. म्हणजे मी माझ्याही नकळत अर्जुन सराच्या प्रेमात कधी पडले हे मला नाही समजलं. तुला माहिती आहे का कुसुमताई, जेव्हा मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले होते ना तेव्हा मी खूप खुश होते आणि मला तेव्हा असं वाटलं की कदाचित आपण पुढाकार घेऊन अर्जुन सरांना प्रपोज करावं, आपलं प्रेम व्यक्त करावं. परंतु अर्जुन सरांनी माझ्या प्रेमाला नकार दिला. तेव्हा आता सायली कुसुमताईच्या गळ्यात पडते आणि ढसाढसा रडायला लागलेली असते. तर कुसुमताई आता सायलीला सावरते आणि म्हणायला लागते, सायली तुझा आणि अर्जुनचं एक कॉन्ट्रॅक्ट आहे आणि हे फक्त मधुभाऊंना सोडवण्यासाठी केलेलं कॉन्ट्रॅक्ट होतं ना, मग तुझ्या हातून इतकी मोठी चूक कशी काय झाली? तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई मलाच समजायला हवं होतं की अर्जुन सरांनी फक्त लग्न माझ्यासोबत या गोष्टीसाठी केलं होतं की त्यांना प्रियासोबत लग्न करायचं नव्हतं. एवढंच काय, अर्जुन सरांची मनस्थिती त्यावेळी अशी होती की त्यांना कोणत्याच मुलीशी लग्न करायचं नव्हतं आणि कोणत्याच मुलीच्या प्रेमातही पडायचं नव्हतं. लग्न आणि प्रेम या दोन्ही गोष्टींचा अर्जुन सरांना खूप तिरस्कार आहे. परंतु अचानकपणे मी माझ्याही नकळत त्यांच्या प्रेमात कशी पडले, मला ते कसे आवडायला लागले हे मला नाही समजलं. असं म्हणत आता सायली परत एकदा कुसुमताईच्या गळ्यात पडते आणि खूप ढसाढसा रडायला लागलेली असते. तर आता जुळत चाललेल्या या प्रेमाच्या नात्यात अचानक आलेली ही दरार कशी मिटणार आणि अर्जुन सायली एकमेकांवरचं प्रेम व्यक्त करत परत एकत्र कसं येणार हे पाहणं खूपच मनोरंजक ठरणार.